करंजाडेवासीयांचा आनंद द्विगुणित होणार, गणेशोत्सवाआधी रस्ते होणार खड्डेमुक्त. प्रतिनिधी रुपेश राजे, करंजाडे. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी करंजाडेवासीयांना मोठा दिलासा मिळाला आहे. करंजाडे परिसरातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येवर शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर सिडको प्रशासनाने खड्डेमुक्त मोहीम हाती घेतली आहे. शहरप्रमुख संदीप भास्कर चव्हाण, युवासेना उपशहरप्रमुख गौरव पांडे आणि महिला आघाडी शाखाप्रमुख सेक्टर 6 सौ. लीनाताई शहारे यांनी मिळून नागरिकांच्या वतीने सिडकोकडे निवेदन दिले होते. या निवेदनाची दखल घेत सिडको प्रशासनाने तत्काळ कारवाईला सुरुवात केली आहे. गणपती बाप्पाच्या आगमनावेळी मिरवणुका आणि नागरिकांचा प्रवास सुरक्षित व सुरळीत व्हावा, या हेतूने रस्ते दुरुस्तीचे काम वेगाने करण्यात येत आहे. करंजाडेवासीयांच्या दीर्घकाळच्या मागणीची पूर्तता होत असल्याने परिसरात समाधानाचे वातावरण आहे. पदाधिकाऱ्यांनी सिडकोचे मनःपूर्वक आभार मानत या तत्परतेचे कौतुक केले आहे.